इंटरेस्ट आला या मॅच मध्ये. एक बॉलामध्ये पाहिजे सहा रन. अरे यार, ए! ए, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग एकदम स्पेशल असणार आहे, कारण आज होते आपल्या टी पी एल सीझन बाराची स्टार्टिंग. हेच ते ग्राउंड ज्याच्यावरती ह्या वर्षी असे काही मोमेंट्स क्रिएट होणार आहे जे लाईफ लॉंग सगळ्याच्या ध्यानामध्ये राहणार आहे की कोणी किती रन काढले, काय काय इन्सिडेंट झाले, सगळे एकदम भारी असणार आहे. त्याच्यामुळं हा व्लॉग शेवटपर्यंत अजिबात मिस करू नका. कसं कशी स्टार्टिंग होती, किती किती मॅचेस होतात, कोण किती काय कसे रन काढतात, मध्ये मधात काय काय मोमेंट्स होतात, सगळ्या गोष्टी तुम्हाला कळणार आहे. त्याच्यामुळं व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि अशाच भारी भारी व्लॉगसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. तर तुम्हाला आजच्या पूर्ण डिटेल्स मी या व्लॉगमध्ये दाखवून देतो. आपल्या ब्लॉगची आज सकाळी सुरुवात झालेली आहे. आपले बालूभाऊ आले, रियाज भैया वगैरे आले. ह्या ज्या आपल्या ट्रॉफीज आहेत ह्या बनवणं चालू आहे, ज्या की जे विनर्स असतील प्रत्येक गोष्टीचे त्यांना देण्यात येईल. Final winner, second runner up वगैरे सगळ्यांच्या ट्रॉफी जिथं बनवणं चालू आहे. इथं क्रीज वगैरे पण एकदम ग्राउंड मस्त बनवलं आणि इकडं पण मोजमाप चालू आहे.
वैशिष्ट्य असं आहे, हे खेळ एकदम आवडीचा आणि चांगल्या प्रकारचा आहे. जितलो तर आनंद, हारलो तर अनुभव.
ह्या खेळा इतकं बेकार खेळ पण कोणता नाही, लय काम बुडा खेळ आहे. माणूस कोणतं काम सोडून येतं, पण चांगला खेळ.
काम तर बुडीतच, काम तर बुडीतच, पण चांगला खेळ आहे.
बाकीच्या बाकीच्या ना बाकीच्या व्यसना पडता हा एकदम भारी खेळ.
सर्व सर्व मुलं एकत्र येतात.
आम्हाला पाहिजे आता टी पी एल साठी काही बेंचेस, ज्याच्यासाठी आम्ही आलोय मत्स्योदरी शाळामध्ये. आणि इथं आहे आपल्या काकू, ज्या लय वर्षापासून इथं भात करत्या. आमच्या टायमाला पण ह्याच भात करीत होत्या आणि आता पण ह्याच भात करत्या. तर हे वर बेंचेस आहेत, हे बेंचेस आपल्याला न्यायचे या ट्रॅक्टरमध्ये टाकून. तू ह्या शाळेतला आहे का? अंबडच्या शाळेत आहे ना? नाही म्हणलं इथं टाकून दिलं असतं लगेच सरला सांगून. आम्ही बेंच टाकले ट्रॅक्टरमध्ये, आता थोड्याच वेळामध्ये इथं बेंच येतील आणि आम्ही इथं येईपर्यंत सगळं सोफियान भाई आणि चुना लावलाय ग्राउंडला. चुना योग्य पद्धतीने आथरलाय. पिच एकदम खतरनाक झालेलं आहे. जे आपण बेंच टाकली होती इथं त्या शाळामधून ते आता आलेत आणि इथं आता आमची तयारी चालू झाली मंड्या लावायचं, कारण की आम्हाला खूप जास्त उशीर झालेला आहे. त्याच्यामुळे सगळे काम आता आम्हाला जितक्या होईन तितक्या लवकर लवकर आवरून घ्यायचे. याला काय म्हणते मंडप. तर आता हे मंडप बांधायचं काम चालू झालं. अवघ्या दहा मिनिटात मंडप रेडी होऊन जाईल आणि एक घंट्यात मॅच पण चालू होऊन जाईल. झाला आपला एकदम व्यवस्थितपणे मंड्या कंप्लीट. थोड्याच वेळात तो कंप्लीट आणखीन भारी पद्धतीने होऊन जाईल. पण त्या अगोदर मी तुम्हाला दाखवतो आपल्या टी पी एल सीझन बाराच्या काही ट्रॉफीज. तर ही आहे टी पी एल सीझन बाराची man of the match series जो असल त्याची ट्रॉफी ही इतकी भारी ट्रॉफी आहे. आणि होपफुली यांनी अय माझ्यासाठी ट्रॉफी आहे की नाही एखादी? कायसाठी ब्लॉगर ऑफ the year काही ताडात गावचा माझ्या माझ्यासोबत कॉम्पिटिशन मध्ये बली भाऊ राहते मग.
पण <laughs> भले बोला देऊन टाकू, काय अडचण नाही. हीच ती ट्रॉफी जिच्यासाठी लेकरं आठ दिवस सगळी माणुसकी वगैरे सगळं काही विसरून, सगळे काही काम धंदे सोडून हिच्या नादी लागणार फक्त या ग्राउंड वरती.
झगडी खेळ
हीच ती ट्रॉफी जिच्यासाठी सगळा कुटाणा होणार आहे.
आजपासून जे काय होणार ते
हिच्या तुम्हाला एक अशा स्पेशल व्यक्तीला भेटू घालतो जे आमच्या ताडात गावामध्ये एकदम फेमस आहे, एकदम सेलिब्रिटी टाईप त्यांची हाईप आहे आणि ते आमच्या ताडात गावचे रहमान डकैत रियाज भैया. आमच्या गावचे एकमेव शायर ज्यांच्या शायरीजचे फॅन आपल्या जालना जिल्ह्यामध्ये सोडा अख्ख्या भारतामध्ये पण इंस्टाग्रामवरती खूप सारं त्यांना प्रेम भेटतं त्यांच्या शायरीजला. त्यांच्या अकाउंटवरती जाऊन तुम्ही त्यांच्या शायरीज बघू शकता, एकदम भारी भारी शायरीज ते टाकत असतात. तर मित्र हो, आता आम्ही चाललो धाब्यावरती बेंचच्या स्थानाला, मी आणि दीपक भाऊ. दीपक भाऊ, हे आपले दीपक भाऊ आमच्या वर टाका ते. नाही नाही कसं उताना नाही पालतं, बस झालं का? ओके, फायनली आता आपल्या आजच्या टी पी एल सीझनची पहिली मॅच चालू होते. टॉस झालेला आहे आणि निर्णय यायचा बाकी आहे की नेमकं कोण बॅटिंग करणार आहे, कोण बॉलिंग करणार आहे. पण कॉमेंट्री बॉक्स तुम्ही बघू शकता पूर्ण फुल झालेलं आहे. सगळे आयोजक बसलेले आहे इथं, इकडं पण बसलेले, इथं आपले सरपंच साहेब पण बसलेले. इतक्या वेळानंतर इतकी वाट पाहिल्यानंतर शेवटी तुम्ही बघू शकता इथं आलं कोण, आपले डॉक्टर साहेब.
स्पर्धेचे आमचे उद्घाटक नंदकिशोरजी पिंगळे यांचा सत्कार अध्यक्ष दत्ता डोके आणि आमचे गावचे.
तर आपल्या या सीझनच्या उद्घाटनासाठी सर्व दर्शक, सर्व खेळाडू ग्राउंडवरती गेलेले आहे. तरी जे उर्वरित खेळाडू इकडे बसलेले त्यांनी सगळ्यांनी तिकडं उद्घाटनासाठी जावं. आपला मॅच थोड्याच वेळामध्ये चालू होणार आहे.
हवा में और पढ़कर चार रनों के लिए पहली बाउंड्री बल्ले से आती हुई, इसी के साथ हुई ओवर की समाप्ति.
एक विकेट झाली आहे. जॉन्टी भाऊनी आत्ताच एक चौका मारला. जितके दिवसापासून जी प्रॅक्टिस करीत होते त्याचं प्रदर्शन आत्ताच दिसू राहिलंय. थोडं थोडं सट व्हायला टाइम घेतला त्यांनी. आदित्य साळवे दर सीझन मध्ये या मैदानावरती तो खेळलेला आहे, अनुभव आहे त्याला या मैदानाचा. बघूयात काय प्रदर्शन करतो. टीमला आवश्यकता आहे त्याच्या चांगल्या एक इनिंगची.
ओ हवा में गेंद, नीचे बबलू दौड़ते हुए और उनके ऊपर से गेंद सीधा बाउंड्री लाइन के बाहर छह रनों के लिए. गाड़ी की जगह लेने आए ताड़त गांव के काफी हार्ड हिटर बल्लेबाज वसंत जाधव. नाम तो सुना ही होगा
व्हिडिओ देखा भी होगा
और वीडियो देखा भी होगा. और आज उसी तरह की बल्लेबाजी, पहली गेंद पे गेंद सीधा बाउंड्री लाइन के बाहर.
ओए उडाया, ओए शॉट.
शेख सलमान
इनिंगचा खेळ संपलेला आहे. काय भारी इनिंग राहिली ती, काय बक्षिसं लागले, काय बक्षिसं जिंकण्यात आलेत. एका इनिंगमध्ये सत्याऐंशी रन झालेत, अठ्ठ्याऐंशी रन काढायचे आहेत स्पार्टन्सला जिंकण्यासाठी. सत्तार माव सत्तार पठाण यांनी पण बक्षीस जिंकलं, दत्ता ढोकळे यांनी सुद्धा विकेट घेऊन बक्षीस जिंकलं. वसंत दादांनी एक हवाई फायर मारला. दिलीप नाईकवाडे यांनी पण यांनी पण चांगली बॅटिंग केली. शेवटला आलेला तो नागेश, त्यांनी सुद्धा एकदम भारी बॅटिंग केली. एकदम पहिलाच मॅच पण एकदम भारी मॅच बघायला भेटलाय. आता बघूयात की दुसऱ्या इनिंगमध्ये स्पार्टन्स एवढे रन चेस करू शकते का नाही. स्पार्टन्स कडून पण एकदम भारी बॅटिंग आहे. अपेक्षा आहे की ते रन चेस करतील आणि त्यांच्या सोबत सोबत डिफेन्स करायचं काम करण पाटील सुपरस्टार, जी की टीम आहे आपल्या जॉन्टी भाऊची. बक्षिसं लागले होते, त्याचं वितरण आता इथं आपल्या समोरच होत आहे. स्टेटला शॉट, त्यांनी बहुतेक माझी कॉमेंट्री ऐकली आणि माझ्याकडेच मारला. आलाय बॉल माझ्याकडे आलाय मेहबूब, तुमचा संदेश माझ्यापर्यंत पोहोचला की मॅच लवकर समाप्त करायची आहे. आणि यासोबत अंपायरचा निर्णय चार रन. पहिला चेंडू पहिला चेंडू उडवलाय स्टेटच्या दिशेने. विकास गादे फिल्डर, चांगली क्षेत्ररक्षण आणि यासोबत अंपायरचा निर्णय. अंपायर आपला निर्णय द्यावा अंपायरने. एक रन अंपायरचा निर्णय. संभा काका अजून सात पाच बॉल आहे तुमच्याकडे, सात बॉल डिफेन्स करण्यासाठी. मेहबूब सय्यद, फक्त पाच बॉलामध्ये सात रनाची आवश्यकता. तुमच्यामध्ये क्षमता आहे ही मॅच समाप्त करण्याची. आठ रन पाहिजे होते एक ओव्हर मध्ये, चार बॉलामध्ये फक्त दोन रन काढू दिले आहेत संभा काका हरिश्चंद्र यांनी. पुढचा बॉल मारलाय स्टेटच्या दिशेने, बॉल आलाय. दिलीप नाईकवाडे फिल्डिंग आणि कोणतीच धाव या ठिकाणी बॅट्समननी घेतली नाही. इंटरेस्ट आला या मॅच मध्ये. एक बॉलामध्ये पाहिजे सहा रन, कुठं पाहिजे होते सहा बॉलात आठ आणि आता कुठं पाहिजे एक बॉल मध्ये सहा रन. संभा काका काय बॉलिंग करू राहिले तुम्ही खतरनाक. त्याला म्हणते ताडसगावची एक्सप्रेस, ताडसगाव एक्सप्रेस संभा हरिश्चंद्रे. काय बॉलिंग आहे, क्राऊड मध्ये इंटरेस्ट आहे. शेवटचा बॉल उडवलाय हवामध्ये चेंडू आणि हवामध्ये चेंडू खाली फिल्डर आणि विकेट. संभा हरिश्चंद्र, तुम्ही एका ओव्हर मध्ये आठ रन डिफेन्स केले आणि ही मॅच असं वाटतच नव्हतं की तुम्ही जिंकतान पाटील सुपरस्टार. मी तर अपेक्षा सोडून दिली होती की तुम्ही ही मॅच जिंकतान, पण ही मॅच जिंकले ते संभा काका हरिश्चंद्र यांच्यामुळे. दुसरी मॅच, कारण की पहिली मॅच झाल्यानंतर मी जेवायला घरी गेलो होतो, म्हणून दुसऱ्या मॅच मध्ये काय चालू आहे हे मला काहीच मिळत नाही. तर त्याचं सगळं काही आपल्याला सांगते वसंत दादा आणि योगेश ढोकळे.
एकदम मस्त मॅच चालू आहे.
मॅचचा आनंद घेतोय आणि आमसोबत आमचे परममित्र सुदर्शन भाई वाघुंडे हे पण आ- आनंद घेतात शेतातलं पाणी सोडून ऊसाचं.
आणि हा षटकार. सचिनने मारलेला हा दुसरा
सगळे काम धंदे सोडून.
सगळे काम धंदे सोडून.
षटकार आतापर्यंत.
तर मित्रांनो बघूयात,
सचिनच्या गोलंदाजीत हा पहिला षटकार.
हा नाद फार बेकार आहे क्रिकेटचा.
तर बघू पुढं काय होतं. ही दुसरी मॅच कोण जिंकतं.
अतिशय सुरेख फलंदाजी करतोय तो सचिन.
संभा काकामुळं वसंत दादा ते हारता हारता जिंकले.
हरता हरता जिंकला.
संभा काका प्लेअर ऑफ the match बनले असतील, है ना?
नाही नाही, ते ते सांबा नसेल देव बनला तैट वर टाकलं दिले पुन्हा झाला असं.
बनले ना संभा काकानेच मॅच जिंकली. भैया Dilip Naywade player of the match झाले, पण खरी मॅच जिंकली ती संभा काकांनी. काय काय बॉलिंग टाकली संभा काका.
एक नंबर.
तर चला बघूया आपली पण मॅच आज पुढं तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसेल आपली पण मॅच आज.
दीपक खजोलेसाठी कृष्णाभाऊ वाघुंडे युट्यूबर यांच्याकडून कॅच झेलल्यास शंभर रुपयाचं माळ पन्नास रुपयामध्ये. मारुतीच्या मंदिराच्या पुढे मुंजा आहे, तिथे त्यांचे दुकान असते, त्या दुकानावर त्यांना पन्नास टक्क्याची सूट. त्या बुधवार निमित्त भरघोस बाजार
पण
आणि पुन्हा पन्नास टक्क्याच्या नंतर मेथीच्या दोन जोड्या फ्री.
मित्रांनो ही चालू आहे दुसरी मॅच संघर्ष चॅलेंजर्स आणि शिवशक्ती इलेव्हन मधली. तर संघर्ष चॅलेंजर्स ऑलमोस्ट ही मॅच हारतच आलेली आहे, कारण जी मॅच चालू आहे त्याच्यामध्ये शंभू इलेव्हन खूप पुढे गेलेली आहे. आणि त्याचं कारण आहे आम्ही इकडे बसलेलो लोक, <laughs> कारण की आम्ही इकडून बसून प्रेशर टाकलं. <laughs> आणि ही आमची टीम तयार आहे पुढची मॅच खेळायसाठी. आखेब भाई हिटर, रामाभाऊ बेस्ट ऑलराऊंडर, विशाल बॉलर, मी मला तुम्ही काही म्हणू शकता, सगळं करतो मी. तर चला बघूया आपल्या मॅचचा रिझल्ट काय येतो, या मॅचचा रिझल्ट काय येतो, आणि आतापर्यंत ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.
चांगल्या प्रकारे तोडला, परंतु क्षेत्ररक्षण अतिशय चांगलं.
मी असताना काय करत रे कोणाची. Out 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 आहे. हे बघा ऑन रेकॉर्ड आहे आपल्याकडे, लाईव्ह रेकॉर्ड आहे आता. ओय शॉर्ट रे. चॅलेंजर्सला जिंकायसाठी डिफेंड करायचेत सहा बॉलमध्ये बारा रन. आणि गेस what, वर कोणाला दिली? आपल्या भावड्याला. आपला भावड्या तो रोहित, आपण काल ब्लॉगमध्ये दाखवला त्याला. बारामध्ये सव्वीस, सॉरी सहामध्ये बारा रन. आणि बॅटिंगसाठी अनिस पठाण, अजय वाघमारे, तिघं पण तरुण खेळाडू आहेत. बघूयात नेमकं काय होतं. ही ओव्हर लय इंटरेस्टिंग असणार आहे. बावड्या बॉलिंग बॉलिंग बावड्या, टाक टाक टाक. वा रे वा बॉल रे भाई, काय खतरनाक आहे बॉलिंग. बावड्या बावड्या बॉलिंग बॉलिंग नाही मारी ते बॉलिंग बावड्या बॉलिंग.
वा रे वा, का बॉल आहे यार भावड्या, बॉलिंग रे खतरनाक रे खतरनाक. ओय नो बॉल, नो बॉल रे यार. तर काहीतरी गोंधळ उडाला इथं मॅच मध्ये, पण नेमकं काय उडालाय तेच कळायला नाही. नो बॉलचा विषय, पण आता तो लाईन क्रॉस झालेला नो बॉल आहे, एका साईड सांगितलेलं नव्हती तो नो बॉल आहे, तेच माहित नाही कोणता नो बॉल आहे. तर मित्र हो, इथं चांगलाच गोंधळ उडाला लोम बॉलवरून आणि विकेटवरून. अजय जाधव, अजय वाघमारे सॉरी, आणि भावड्या दोघं चांगले मित्र आहे, पण क्रिकेटमध्ये कोण मित्र आणि कोण शत्रू, एकामेकाच्या विरोधात असल्यानंतर गेम तो गेम असतो. जितक्या वेळची आम्ही वाट बघत होतो ते आले आपले उमाकांत भाऊ सुरडकर. सगळे काम धंदे दिवसभराचे आवरून उमाकांत भाऊ आले. तर शेवटी कमिटीलाच आतमध्ये मॅच मध्ये उतरायला लागलं नियम टाईट करण्यासाठी. नियम ते नियम असतो, अंपायरचा निर्णय शेवटचा निर्णय असतो, त्यामुळं कोणी अंपायरच्या वाटत जाऊ नका. तर मित्र हे चांगलाच चांगलाच मचाळा होतोय वाटता, इथं नोब द्यायनाच नाहीये. मचाळा इतका नाही पाहिजे, मचाळा इतका नाही पाहिजे. नियम ते नियम असते, सगळ्यांनी आपापल्या घरी जा, मॅच चालू द्या सविस्तर. कमिटीला स्ट्रिक्ट व्हायला नका लावू, काय म्हणणं आहे. तर मित्रांनो इथं शेवटच्या ओव्हरमध्ये बारा रन पाहिजे होते, आपल्या भावड्यानी तेवढे सगळे रन डिफेंड केले, सगळे नो बॉल जाऊन सुद्धा टोटल रन डिफेंड केले. एक मध्ये किती लागते आता? आठ. एक मध्ये आठ. भावड्या छक्का जाऊ दे, फक्त नोब नको टाकू, निघते भावड्या टाक, फक्त नोब नको दे भावड्या.
अगोदर संभाजी हरिश्चंद्र आणि आता रोहित वाघुंडे.
भावड्या बॉलिंग बॉलिंग रे, अरे यार ए, रे. आहाहाहा. नमस्कार, तुम्हाला माहित होता मी कॅच घेत नाही म्हणून तुम्ही पैसे लावले. नाही नाही, यांना माहिती होतं मी कॅच घेत नाही म्हणून यांनी. मित्रांनो फायनली आमची मॅच झाली आणि आम्ही मॅच जिंकलो. हे आमचे Rambhau player of the match. नुसते गोळीवणी छक्के होते, नुसते टच करून बाहेर छक्के. अठरा बॉल सत्तेचाळीस रन, दोन एक विकेट आहे ना, एक विकेट खतम, टाटा बाय बाय. एकशे बावीस रन आठ ओव्हरमध्ये. तर जर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.